नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया. तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हा दिवस आहे 29 डिसेंबर 2024. या दिवशी आम्ही स्वतःचं घर घेतलं, म्हणजे फ्लॅट घेतला आहे खरं तर, पण मी त्याला घरच म्हणते. तर इथे माझ्या मुलीने हा व्हिडिओ केलेला आहे, थोडासा ॲडजस्ट करून घ्या, कारण तिला कॅमेरा कसा पकडायचा आहे नेमकं समजत नव्हतं त्याच्यामुळे. आणि बरोबर 2 महिने होत आहेत घराला वास्तुशांती होऊन, म्हणूनच हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे. तिने जसं जमेल तसं शूट केलेलं आहे, म्हणजे किती कॅमेरा हलवते ते तुम्ही बघू शकताय. इथे आता नवग्रह पूजा वगैरे मांडलेली आहे. इथे होमसाठी त्यांनी हे होमकुंड केलेलं आहे आणि नंतर इकडे चूल पण मांडलेली आहे किचनमध्ये, कारण त्याच्यावर दूध उतू घालवायचं असतं.
श्री स्वाहा, श्री सुग्रीवाय नमः स्वाहा, ओम श्री शोषाय नमः स्वाहा,
असुराय नमः स्वाहा, पापाय रोगाय नमः स्वाहा, मुख्याय नमः स्वाहा,
श्री पापाय नमः स्वाहा, श्री आयुर्विज्ञान नमः स्वाहा, श्री बल्लाळाय नमः स्वाहा,
श्री सोमाय नमः स्वाहा, श्री आदित्याय नमः स्वाहा, पापाय नमः स्वाहा, जयाय नमः स्वाहा, रामणे नमः स्वाहा, गणपते नमः स्वाहा.
श्री सर्पाय नमः स्वाहा, श्री ते नमः स्वाहा, श्री सवित्राय नमः स्वाहा, श्री वीराय नमः स्वाहा, श्री सवित्रे नमः स्वाहा,
इथे होम चालू होता आणि एकीकडे सत्यनारायण पूजेसाठी पण मांडणी केली होती, कारण आम्ही दोन्हीसुद्धा एकसाथ करून घ्यायचं ठरवलं होतं, कारण एखादी गोष्ट एकदा राहिली तर ती पुन्हा शक्य होत नाही. कारण एकदा आपण घरामध्ये राहायला आलो ना की आत्ता करू मग करू असं करून गोष्टी राहून जातात. म्हणून आम्ही लगेचच सत्यनारायण पूजा पण करून घेतली आणि त्या पूजेला आम्ही माझ्या सासू सासऱ्यांना बसवलं होतं आणि होमासाठी आम्ही बसलो होतो दोघं. तर इथे ते होम वगैरे संपन्न होईल थोड्या वेळात. माझ्या गावाकडून सगळे आले होते, म्हणजे माझे मम्मी पप्पा, मावशी, एक छोटी आत्या आणि सासूबाई माझ्या मोठी आत्या आहेत. म्हणजे घरातल्या घरातच आमचं लग्न झालेलं आहे, त्याच्यामुळे आले होते बरेचसे जणं. आणि तसंच संपूर्ण बिल्डिंगमध्ये पण सांगितलं होतं प्रत्येकाच्या घरी जाऊन की पूजेला या म्हणून, तर सगळे आले होते संध्याकाळी. छान वाटलं पण हा कार्यक्रम झाल्यानंतर एक स्वतःचं असं म्हणजे वाटतं ना आपल्याला की स्वतःचं हक्काचं घर असावं, तर ते फायनली झालेलं आहे. खरं तर मी ह्याला फ्लॅट नाही म्हणत, मी माझं घरच म्हणते, कुणी काही म्हणो. तर खूप छान आणि तो क्षण माझ्यासाठी खूप आनंदाचा होता. ज्या लोकांना म्हणजे वाटत होतं की हे काय करू शकत नाहीत, पण आम्ही थोड्याफार फरकाने ते आम्ही थोडंसं करून दाखवले. पण त्याच्यामुळे काही गर्व नाही मला, पण एक आनंद खूप स्वतःचं, म्हणजे आपण काहीतरी करू शकलो ह्याचा खूप आनंद आहे आम्हाला दोघांना पण. घरातल्या सगळ्यांनीच या घरासाठी छान खूप असा सपोर्ट केलेला आहे, त्याच्यामुळं मी त्यांची खूप ऋणी असणार आहे आयुष्यात. मी कधीही गोष्ट विसरणार नाही.
की ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्या लोकांना. आणि यामध्ये भावाची पण खूप मदत झालेली आहे, कारण तो गेली 2-3 वर्ष माझ्या मागं लागला होता की घर बघा, घर बघा. पण आम्ही बघत होतो, पण पसंत काही पडत नव्हतं. पण फायनली आम्ही घर बघून हा दिवस आता आम्ही बघतो आहे खरं तर, कारण त्याचा पण खूप मोठा वाटा आहे त्याच्यामध्ये, की एखाद्याला आपण प्रोत्साहन देणं एखाद्या गोष्टीसाठी ते पण किती इम्पॉर्टंट असतं आयुष्यामध्ये. म्हणजे तो म्हणत होता की घ्या घ्या घ्या, पण आम्ही थोडं लाईटली घेतलं आधी आधी, नंतर मग सिरियसली घेतलं की घेऊनच टाकूया, आणि फायनली घेतलेलं आहे. सगळेच खुश होते खरं तर. म्हणजे जेव्हा आम्ही घर घेतलं किंवा हे वास्तुशांती वगैरे सगळं कार्यक्रम होताना सगळेच खुश होते, कारण ही गोष्ट शक्यच नव्हती, ती शक्य झाली ह्यातच खूप आनंद वाटत होता. सासू सासरे पण भरपूर खुश होते की म्हणजे लेकाचं काहीतरी स्वतःचं लेकाने केलं म्हणून. तर असं दुसऱ्याला आनंद वाटण्यातच आपण काहीतरी केल्याचं आपल्याला सार्थक लाभतं, हे असं मला तरी वाटतं. माझे मम्मी पप्पा पण खूप खुश होते. आता पुढे तुम्ही बघाल गृहप्रवेश.
श्री पितृभ्यो नमः स्वाहा.
ओम भगवान नमः स्वाहा.
श्री सुग्रीवाय नमः स्वाहा.
ओम सुनंदाय नमः स्वाहा.
ओम श्री शोषाय नमः स्वाहा.
ओम असुराय नमः स्वाहा. ओम पापाय.
श्री पापाय नमः स्वाहा.
ओम योगाय नमः स्वाहा.
श्री हरिबुद्ध्याय नमः स्वाहा.
ओम मुख्याय नमः स्वाहा.
श्री बल्लाळाय नमः स्वाहा.
श्री सोमाय नमः स्वाहा.
श्री सर्पाय नमः स्वाहा.
श्री आदित्याय नमः स्वाहा.
श्री ते नमः स्वाहा.
ओम बाबाय नमः स्वाहा.
श्री सवित्राय नमः स्वाहा.
ओम जयाय नमः स्वाहा.
श्री विद्राय नमः स्वाहा.
ओम आरम्भे नमः स्वाहा.
श्री सवित्रे नमः स्वाहा.
ओम जगन्मते नमः स्वाहा.
अरे इंस्टाला.
समर्पयामि. देवताभ्यो नमो नमः. दिवाळे पण पाणी लावा. सर्वोपचारात् नमस्कारान् समर्पयामि. दूध कोण आणायला गेले? दूध कोण गेले? हां, संगीत आणायला गेले ना कोण?
दूध कुठे तरी संकेत होता. संकेत, संकेत.
संकेत.
इथं हाक मार मी तरी.
हृदय तिकडे आंबलीच्या मोबाईल पहिला लावा. हृदय नमः सिद्धे नमः. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. तू मुटकेत बघा ते ह्याच्यावर ताटावर, त्यात कापूर पण आहे, तो कापूर पण आहे.
तिला यायला उशीर होणार आहे. पक्षी लास्ट आहे.
किती
ती थांबणार तिथं, काय सांगू शकत नाही. नंबर बसलाय ना तिला.
ते कुंकवाचं आणा. हे बघ उतरा त्यांच्यावरनं एक असं इकडनं उजवा हाताकडनं डाव्या साईडला, डाव्या साईडनं उजव्या
सगळे काय
आणि एक डाव.
हाताला.
असं.
असू दे चला, तुम्ही
चुकलं माझं.
चुकली. एका हातानं सांगा बघा, या हातानं इकडे या, झालं, त्या हातानं इकडे
एका हातानं असं करायचं आणि एका हातानं असं. हा, त्या हातानं
इकडे
या.
हा, असं करते.
जाऊ दे तिकडे.
जाऊ.
जा, मागं बघायचं पण झाली ताट चालू.
तुम्ही उभा राहा, उभा राहा की.
थांबव तिला मध्ये.
गृह प्रविश्यामि.
गृह प्रवेश्यामि.
मम नूतन गृह प्रविश्यामि.
मम नूतन गृह प्रविश्यामि.
मम नूतन गृह.
मम नूतन उजवा.
उजवा पाय टाकून आत यायचं, त्यानंतर तुम्ही यायचं, त्यानंतर आंबीलचा मोह घेऊन उजवा पाय टाकून आत या आणि सगळीकडे घर फिरून आपलं दाखवायचं देवांना. हरि ओम. ओम सुमुखशेगंतस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटो विघ्नाशो गणाधिपः.
इकडे या, अशी अशी
कोपऱ्या कोपऱ्यात जावा. गणाध्यक्षो बालचंद्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यपठेन्यादपि विद्यानदेवाय च परमेश्वरनिगमेता संग्रामे
थांबा तिला मधी.
सर्वदा सर्वकार्येषु राजदेव्यां मंगलं श्रेयां भगवान मंगलायतन हरिः.
तुम्ही कट
नम आशिनेभ्यः देवाः. ॐ ममस्तु न परिमावसरः ममस्तु वातो अपामृतन्वान् शिशिरमिन्द्रामरवदाय विश्वे वरिपश्यन्तु देवाः.
काय आलं, नाराज काय? काय बोललं काय?
ॐ यज्ञेन यज्ञमयजत.
नाही, जरा कामाची गडबड चालू होती. आता निवांत येतीस का?